हां, बघा आता मगाशी एक ते वीस अंकांचं वाचन पण केलं आहे किंवा एक ते वीस अंक शिवानीने क्रमाने पण लावले, हो की नाही? पण आता मी काय केलं माहिती का, हे एक ते वीस अंक हे मिक्स केले. मिक्स केले म्हणजे आधीमध्ये कुठे पण ठेवले, ते क्रमाने ठेवलेले दिसतात का तुम्हाला? नाही. परंतु मग हे आधीमध्ये ठेव ठेवलेले असताना सुद्धा हे एक ते वीस अंक कसे वाचायचे किंवा सुरुवातीला कोणती संख्या आलेली आहे हे आपल्याला प्रेमबाबू वाचून दाखवणार आहे, बरोबर आहे? वाच बरं. हे पहिलं कार्ड कोणतं आहे?
पंधरा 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 चौदा चौदा
कोणते? मोठ्याने बोल बाळा. पंधरा. हे हे काठी ठेवा, तुझा हात पुरला पाहिजे. हां हां पुढे
वीस वीस
काय काय म्हणतात त्याला? वीस. बघा, म्हणजे इथे बोली भाषेचा थोडासा म्हणजे याला मराठीमध्ये वीस म्हणतात. काय म्हणतात बाळा?
वीस वीस
वीस म्हण, वीस. ओके, ठीक आहे, आपण सराव करूया. हां हां हम्म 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 हम्म
सतरा बारा अकरा सोळा तेरा अठा अठरा एकोणवीस
हम्म एकोणवीस, अठरा असं म्हणायला लागलं होतं ना? हां, हो की नाही? चालेल, ठीक आहे, काय हरकत नाही. खूप सुंदर त्याने ह्या संख्या ओळखलेल्या आहेत. म्हणजेच जर तुम्हाला आधीमध्ये कुठलीही संख्या दिली तर ती सुद्धा वाचता आली पाहिजे. हा सराव आता आपण सुरुवातीपासूनच घेणार आहोत. त्याच्यामुळे असं काही समजायचं नाही की मला एक ते दहा अंक क्रमानेच लिहायचे आहेत किंवा अकरा ते वीस क्रमानेच लिहायचे आहेत, असं काही नसणार आहे. ओके. आता एक सहज सहज म्हणून एकच फक्त एक सोपी गोष्ट करून दाखवते मी. ही तीन अंकी संख्या झालेली आहे, हं? बरोबर? तीन अंकी संख्या झाली की नाही? कोण वाचणार आहे तुमच्या आपल्या ह्या ग्रुपमध्ये? कोण वाचणार ही तीन अंकी संख्या? जर दोन अंकी संख्या आपण आता वीस पर्यंत तुम्हाला काही मुलांना यायला लागले. हा, वाच बरं शिवानी. हा, येते? कर कर प्रयत्न कर तू. हा, तू सांग.
पाचशे अकरा.
पाचशे अकरा. शाबास. बघा, जर तुम्हाला एक ए बाळांनो बोल नका. जर तुम्हाला एक ते शंभर पर्यंत संख्या जर आल्यात तर तुम्हाला तीन अंकी चार अंकी संख्या सुद्धा सहज वाचता येतील. आता आपण प्रेम बाबूलाच विचारूया, ठीक आहे? वा, Very good.
आठशे सोळा.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आठशे सोळा. बघा, म्हणजे मी एक ते शंभर अंकाचे बरेचसे पुढे झालेले नाहीयेत, तुला ओळखता येत नाही ना काही अंक अजून पण, परंतु मात्र त्याला वीस पर्यंत संख्या एकदम परफेक्ट ओळखता येतात. आणि सहज म्हणून मी कालच्याच दिवशी सहज त्याला सांगितलं तर त्याच्या हे लक्षात राहिलेलं आहे, बरोबर आहे? आठशे सोळा किंवा आठशे अठरा, हो की नाही? हां, आपण हा पण सराव घेऊया आणि हे सगळ्या हुशार मुलांबरोबर आपणही जाऊया, ठीक आहे? हां, चला, प्रेम बाबूला एक चॉकलेट आपल्याकडून. टाळ्या वाजवा. बस बाळा, बस.